गणेश पाटील आहे. मी या ठिकाणी गाडी पार्क करून मेडिकलमध्ये औषध घेत होतो आणि 2 मिनिटात माझ्या गाडी एकदम मोठ्याने आवाज आला. मी बाहेर बघतो तर माझी गाडी लाईनच्या 4 गाड्या एकदम हे गेल्या. ड्रायव्हर बोलतो माझं BP low झाला का, शुगर लो झाली म्हणून माझं कंट्रोल गाडीवरून सुटलं बुवा असं. मग ST महामंडळाने यांचं मेडिकल फिटनेस कसं काय करतात हे समजत नाही ना साहेब. मेडिकल फिटनेस झालं पाहिजे यांचं. आता ती कंडक्टर बाई बोलते की त्याचं शुगर लो झाली म्हणून त्याला चक्कर आली, पण आता आमच्या गाड्यांचं नुकसान झालं याचं काय करणार?
नुकसान झाले.
माझ्या समोर तर 4 गाड्या इथं आहेत. तो म्हातारा पुढे एक ओल्ड होता, तो गाडी चालवत होता, त्याला मागून STने ठोकलं. त्याचं नशीब चांगलं की तो बिचारा वाचला, पण त्याची गाडी अडकली त्या ठिकाणी, म्हणून ती गाडी चाकाखाली बघा तुम्ही, म्हणून ती गाडी थांबली. नाही तर अजून पुढे की त्यांनी किती गाड्या उडवल्या असता काय माहिती.
किती वाजता झाला प्रकार?
आता एक 15 मिनटं झाली फक्त बस.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.